देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग बेचाळीस. Chyavan-Sukanya Vivah. सुकन्या आणि तिचे सेवक च्यवनाला डोलीत बसवून वस्तीवर आले तेव्हा सर्व भृगूंना आश्चर्य वाटलं. डोलीत दोन्ही डोळ्यातून रक्त वाहत असलेला घायाळ च्यवन दिसला तर ते एकदम घाबरून गेले. त्याला डोलीतून पटकन उतरवलं गेलं. अनुभवी भृगु वैद्य जखमांवर इलाज करू लागले तर बाकी हे कसं झालं हे विचारायला सुकन्येकडे धावले. त्यांच्या डोळ्यातील राग आणि कातरता पाहून सुकन्या पुन्हा घाबरून गेली. तिची सडपातळ काया थरथर कापू लागली. आता इथे काय होणार हेच तिला समजेना. कसे झाले हे? भृगुकुलाचा महान दीपक असा अंध कसा झाला? कोणी त्याला असे जखमी केले? तिच्यावर प्रश्नांची सरबत्ती होऊ लागली. सुकन्या उत्तर देण्याच्या स्थितीत नाही हे पाहताच एक ज्येष्ठ सेवक पुढे झाला आणि नम्रपणे म्हणाला, महाराज, तो एक अपघात होता. घनदाट झाडीतून, वेलींच्या जाळीतून हे अचानक समोर आले आणि कोणी हरिण आहे असे समजून पाठोपाठ मारलेल्या बाणांनी घात केला. ते बाण नेमके डोळ्यात घुसावेत हे अजून दुर्दैव. पण विश्वास ठेवा, आम्ही हे जाणून बुजून केलेले नाही. कोण आहात तुम्ही? तेवढ्यात तिथे वैरुणी आला आणि विचारलं, महाराज, या शर्याती राजाची राजकन्या सुकन्या. आम्ही त्यांचे तुच्छ सेवक. अरण्यात शिकारीला आलो आणि हे आक्रीत घडलं. ज्येष्ठ सेवक शिर झुकवत होता होईल तेवढं नम्र होत म्हणाला.
Sample complete. Ready to continue?